नमस्कार आणि बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत करते. अकोला जिल्ह्यात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. अकोट तालुक्यात वरुड येथे हिंदू मातंग सेनेच्या वतीने लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि वेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात आली आहे. या कार्यक्रमामध्ये प्रबोधनात्मक व्याख्यान आणि मान्यवरांच्या भाषणांनी उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले आणि या कार्यक्रमासाठी विशेषतः महाराष्ट्र भूषण सप्त खंजिरी वादक सत्यपाल महाराज यांचा प्रबोधनात्मक कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. त्यांनी आपल्या प्रभावी शैलीमध्ये उपस्थितांना मार्गदर्शन केले आणि तसेच अनेक मान्यवरांनी अण्णाभाऊ साठे आणि आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद यांच्या क्रांतिकारी इतिहासावर आपले विचार सुद्धा व्यक्त केले आहे. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिंदू मातंग सेना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष गजानन उर्फ तात्या सोनवणे हे होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये तरुणांना विशेष असं मार्गदर्शन करताना गावागावामध्ये व्यसनमुक्तीचे कार्यक्रम राबवण्याचंही आवाहन त्यांनी तरुणांना केलंय आणि तसेच त्यांनी हिंदू धर्म आणि मातंग समाजाच्या प्राचीन इतिहास यावर विशेष असा प्रकाश टाकला आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक हिंदू मातंग सेना अकोला जिल्ह्याचे अध्यक्ष गजानन आवचार हे होते. तर त्यांच्यासोबतच सामाजिक कार्यात दबंग नेतृत्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विदर्भ महिला अध्यक्षा सौ सुषमाताई अवचार आणि हिंदू मातंग सेना विदर्भ अध्यक्ष श्रीकृष्ण चव्हाण यांचीही प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली होती. या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने आदर्श समाज बांधव आणि गावकरी उपस्थित होते.